नमस्कार मित्रांनो, साक्षी माझी बायको दिसायला अगदी एका हिरोईनसारखी, अंगाने टच्च भरलेली, 35 वयाची, उंचीनेही तितकीच काटक. आमच्या लग्नाला 8 वर्ष झाली. साक्षी जेव्हा माझ्याशी लग्न करून घरी आली तेव्हा ती दिसायला अगदी सामान्य होती. पण आम्ही गावातून शहरात आलो तेव्हा तिचं राहणीमान खूपच बदललं. आम्ही एका उच्च सोसायटीमध्ये राहतो. आता सोसायटी म्हटलं की चांगले लोक आलेच, अगदी स्टँडर्ड राहणीमान. आम्ही सोसायटीमध्ये येऊन 2 वर्ष झाले. आमची सोसायटीमध्ये चांगली ओळख झाली होती, त्यामुळे आम्ही चांगलेच सर्वांना परिचित होतो. त्यातच आमची ओळख डिसोजा यांच्याशी झाली. डिसोजा हे एक बँक मॅनेजर होते. त्या बँकेत त्यांचं चांगलं वजन होतं. काही कारणास्तव माझा आणि डिसोजा यांचा संबंध वाढला होता. त्याचं कारण की मला डिसोजा यांच्या बँकेतून काही कर्ज घ्यायचे होते व ते लवकर मंजूर होत नव्हते. म्हणून मी डिसोजा यांच्याकडे नेहमी जात होतो. पण डिसोजा नेहमी हेच सांगत होते की तुमच्या नावावर कर्ज नाही होऊ शकत, तेव्हा झाले तर तुमची पत्नी साक्षी यांना <clears throat> मंजूर होऊ शकतं. तेव्हा मी नाराज होत तिथून निघून जात होतो. याचं कारणही तितकंच अचंबित करणारं आहे. डिसोजा हे एक व्यक्तिमत्व होतं जे वासनेने परिपूर्ण भरलेलं होतं. कारण सोसायटीमधील काही लोकांनी त्यांच्या बँकेतून कर्ज घेतलं होतं व ते लवकर फेडू शकत नव्हते. त्यामुळे डिसोजा त्यांना टॉर्चर करायचे व अशी एक अट ठेवायचे जी कोणालाही आश्चर्य वाटेल. ती अट म्हणजे त्यांची बायको हो. कारण डिसोजा नेहमी महिलांना कर्ज द्यायचे आणि हप्ते नाही भरायला जमले की ते त्या महिलांबरोबर रात्र घालवत. असे हे डिसोजा खूपच खूपच सर्वांना परिचित होते. त्यांनी आजवर कित्येक महिलांना त्यांच्या वासनेची शिकार केली होती. आता पुढची शिकार माझी बायको साक्षी होणार होती. आम्ही उच्च सोसायटीत राहत असलो तरी आमच्या कित्येक सोसायटीधारकांवर डिसोजा यांच्या बँकेचं कर्ज होतं. मला आता कर्जाची खूपच गरज होती व मी कोणत्याही परिस्थितीत कर्ज घ्यायचं होतं. आता मी माझी पत्नी साक्षीला तयार करू लागलो. पण तिला हे माहीत होतं की डिसोजा म्हणजे त्याच्याशी झोपून केलेला व्यवहार. खरं तर साक्षी त्यासाठी तयार नव्हती. मीच तिला नेहमी रिक्वेस्ट करत होतो. माझ्याकडे पाहून ती कर्ज घेण्यासाठी तयार झाली. पण वासनेनं भरलेले डिसोजाचं मन आता वेगळीच अडचण निर्माण करत होतं. डिसोजांनी माझी फाईल मंजूर तर केली, पण त्यांच्या सहीशिवाय मला कर्ज मिळणार नव्हतं. तेव्हा मी त्यांच्या केबिनमध्ये गेलो व त्यांना सहीसाठी रिक्वेस्ट करू लागलो. ते माझ्याकडे पाहत म्हणाले, मी सही केली असती, पण माझी एक अट आहे. मान्य असेल तर पुढची प्रोसेस होईल. मला थोडी शंका आली की डिसोजा कोणती अट सांगणार आहेत. मी म्हणालो, बोला ना साहेब. हे बघा, अट ही आहे की मी महिलांशिवाय कोणाचं कर्ज मंजूर करत नाही, तरी मी तुमच्या बायकोला कर्ज देईन. तेव्हा माझी अट ही आहे की मला तुमच्या बायकोबरोबर रात्र घालवावी लागेल. तुम्ही तयार असाल तर बघा विचार करून. ते ऐकून मला काही सुचत नव्हतं. मी अचंबित होऊन डिसोजा यांच्याकडे पाहत होतो. मी डिसोजांना चांगला ओळखून होतो. मी मनात विचार केला की एका रात्रीचा तर प्रश्न आहे, पण माझ्या कर्जाची रक्कम ही मोठी होती. त्यामुळे मी त्यांना म्हणालो की मला माझ्या पत्नीला त्यासाठी तयार करावं लागेल, मला थोडा वेळ हवा. डिसोजा ठीक आहे म्हणत thank you देऊन मला जाण्याचा इशारा करू लागले. मी बँकेतून घरी गेलो. मला पाहून साक्षी म्हणाली, आज काही मूड चांगला दिसत नाही, काय झालं? तेव्हा मी म्हणालो, साक्षी, एक विचारलो तर राग नाही ना येणार तुला? तेव्हा साक्षी म्हणाली, हां विचारा ना. हे बघ साक्षी, तुला माहीत आहे की मी डिसोजा यांच्या बँकेकडून लोन घेणार आहे. साक्षी म्हणाली, हो माहीत आहे. मग पण डिसोजा माझ्या फायलीवर सही करण्याचा मोबदला मागत आहेत. तेव्हा साक्षी म्हणाली, कसला मोबदला? मी थोडा नर्वसपणा दाखवत म्हणालो, साक्षी, ते एक रात्र तुझ्याबरोबर घालवण्याचा मोबदला. साक्षी अचंबित होत म्हणाली, काय हे शक्य नाही आणि तुम्ही त्यासाठी तयार झालात? मी हो म्हणत मान हलवली. मी साक्षीची समजूत काढत होतो. साक्षी, एका रात्रीचा तर प्रश्न आहे, मला पैशाची फारच गरज आहे. साक्षी तेव्हा रागाने किचनमध्ये गेली. रात्री जेव्हा साक्षी रूममध्ये आली तेव्हा साक्षी मूडमध्ये नव्हती. मी साक्षीला काही विचारायच्या आत साक्षी म्हणाली, अहो, ही कोणती पद्धत आहे लोन मंजूर करण्याची? मी काही न बोलता गप्प पडून होतो. साक्षी माझ्याकडे पाहत मला म्हणाली, अहो, मी काय बोलते आहे, लक्ष आहे का? मी तिच्याकडे पाहत, साक्षी, तुला माहीत आहे ना डिसोजा कसे आहेत, ते फक्त एक रात्र घालवतात. तेव्हा साक्षी, पण नंतर आणि मागणी केली तर? मी तिच्याकडे पाहत म्हणालो, नाही, तसं नाही होणार, मी तुला शब्द देतो. ती तयार झाली व मला म्हणाली, ठीक आहे, एक रात्र मी त्यांच्याबरोबर घालवीन. तसं बोलून साक्षीला मी मिठीत घेऊन तिचं दीर्घ चुंबन घेतलं व तिच्या गरम श्वासात माझा श्वास सोडत तिची कामवासना जागा करू लागलो.
तिला गरम करू लागलो. त्या रात्री आम्ही कामरसात मग्न झालो आणि भरपूर कामसुख घेऊन झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी मी बँकेत गेलो व डिसोजांना भेटून त्यांना सांगितलं की माझी बायको तयार आहे, पण तिच्याशी काही अटी आहेत. त्यावर डिसोजा म्हणाले, कोणती अट आहे वहिनींची? त्यावर मी म्हणालो, जे काही होईल ते फक्त एका रात्रीसाठी, पुन्हा नाही. डिसोजांनी आपला होकार दर्शविला व तर प्लॅन झाला येत्या रविवारी भेटण्याचा, तेही माझ्या घरी. ठरल्याप्रमाणे डिसोजा माझ्या घरी रात्री 9 वाजता आले. साक्षीने थोडा मेकअप केला होता व सिल्क साडी नेसून तयार होती. मी तिच्या हातात फाईल दिली व सही घेण्यास सांगितले. साक्षीने मोठा श्वास घेतला. ती रूममध्ये गेली. डिसोजा बेडवर बसले होते. साक्षीने त्यांना फाईल दिली व सही करण्यास सांगून तीही थोडी घाबरतच बेडवर बसली. डिसोजांनी सही करून ती फाईल टेबलावर ठेवली व साक्षीचा हात आपल्या हातात घेऊन तिच्या हाताला बोटांनी स्पर्श करत तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवून दीर्घ चुंबन करत पुढचा कार्यक्रम करण्यास सुरुवात केली. साक्षीही त्यांच्यात रमत होती आणि पूर्ण रात्र डिसोजांनी माझ्या बायकोला आपला कामरस दाखवला. मित्रांनो, काही कारणामुळे जास्त अश्लील काही लिहिली नाही, कारण यूट्यूब बॅन करतं चॅनल. त्यामुळं कथा आवडली असेल तर नक्की लाईक करून सांगा, कमेंट करून सांगा. धन्यवाद.